यानंतर पुढची बातमी आपण पाहणार आहोत. जालना इथे दीपक बोऱ्हाडे यांचं धनगर आरक्षणासाठी गेल्या 14 दिवसांपासून उपोषण सुरू आहे आणि याच उपोषणाला पाठिंबा म्हणून सांगोल्यात धनगर समाजाच्या वतीनं रास्ता रोको करण्यात आलाय. या रास्ता रोकोमुळे कराड सांगोला, सांगोला पुणे हे महामार्ग पूर्णपणे ठप्प झाले होते. धनगर आरक्षण संदर्भात सरकारने वेळीच निर्णय घेतला नाही तर राज्यात जाळपोळ होऊन महाराष्ट्र पेटल्याशिवाय राहणार नाही, असा इशाराच यावेळी धनगर समाजाच्या वतीनं परमेश्वर कोळेकर यांनी दिलाय. या आंदोलनाच्या निमित्तानं पुन्हा एकदा राज्यात आरक्षणावरून Dhangar Samaj हा आक्रमक होताना दिसतोय.
आपण ज्या ज्या वेळेस Dhangar Samaj आंदोलन करताना 14वा दिवस झालं
तर आरक्षणासाठी Dhangar Samaj हा आता आक्रमक झालेला आहे. सांगोल्यात धनगर समाजानं रास्ता रोको केलेला आहे आणि त्यामुळे काही महामार्ग हे सुद्धा ठप्प झाले होते.
या आंदोलनाला त्या स्वरूपामध्ये
जालना येथे दीपक बोऱ्हाडेंचं धनगर आरक्षणासाठी गेल्या 14 दिवसांपासून उपोषण सुरू आहे आणि याच उपोषणाला पाठिंबा म्हणून ठिकठिकाणी आंदोलनं होत आहेत. सांगोल्यात सुद्धा धनगर समाजाच्या वतीनं रास्ता रोको करण्यात आलेला आहे.
आपण ज्या ज्या वेळेस Dhangar Samaj आंदोलन करताना 14वा दिवस झालं.
तर सांगोल्यात धनगर समाजाच्या वतीनं रास्ता रोको करण्यात आलेला आहे.
या आंदोलनाला त्या स्वरूपामध्ये
एसटी मधून आरक्षण देण्यात यावं धनगरांना यासाठी हा रास्ता रोको करण्यात आलेला आहे.
घ्यावी.
त्यामुळे महामार्ग सुद्धा ठप्प झाले होते. आरक्षणासाठी Dhangar Samaj हा आक्रमक झाल्याचं पाहायला मिळत आहे. तर तिकडे दीपक बोऱ्हाडे यांचं सुद्धा धनगर आरक्षणासाठी गेल्या 14 दिवसांपासून उपोषण सुरू आहे आणि याच उपोषणाला पाठिंबा देण्यात होतो आणि त्यासाठीच वेगवेगळ्या ठिकाणी आंदोलनं होत आहेत.
आपण ज्या ज्या वेळेस Dhangar Samaj आंदोलन करताना 14वा दिवस झालं.
आरक्षणासाठी Dhangar Samaj हा आक्रमक झालाय.
पहिल्या माझी सत्ता आल्यावर माझ्या हातात सत्ता द्या, मी पहिल्या कॅबिनेटमध्ये आरक्षण देतो. देवेंद्र भाऊ, गेली 11 वर्ष झालं आम्ही तुम्हाला टाहो तुमच्या समोर फोडतोय. महाराष्ट्रभर आंदोलन चालू आहे, महाराष्ट्रभर उपोषण चालू आहे. आमचे 20 धनगर समाजाचे बांधव बळी गेलेले आहेत, किती अजून बळी तुम्ही घेणार आहेत? यासाठी धनगर समाजाचा हा लढा तीव्र होणार आहे. जर दीपक भाऊ बोऱ्हाडे यांची आंदोलनाची दखल तुम्ही त्वरित नाही घेतली तर हा महाराष्ट्र हा पेटल्याशिवाय राहणार नाही. इथून पुढच्या काळामध्ये Dhangar Samaj हा देवेंद्र फडणवीस साहेब तुम्हाला सत्तेत बसवू शकतो. हा Dhangar Samaj तुम्हाला पायाखाली घेतल्याशिवाय राहणार नाही. त्यामुळे येणाऱ्या काळामध्ये हा Dhangar Samaj महाराष्ट्रामध्ये हा पेटून उठेल.